हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं Divya Choure यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आज इडलीची रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करू. तर बघा, इथं मी इडली बनवण्यासाठी इडली पात्र घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये साधारणतः एक लिटरभर पाणी घातलेलं आहे, कारण पाणी आपल्याला इडली शिजण्यासाठी जास्त लागते, कारण ते कोरडं पडू नये भांडं. त्याच्यामध्ये मी पाणी घातल्यानंतर थोडंसं लिंबू पिळून घातलं आहे आणि ती आ अर्धी फोड जी होती ती तशीच त्याच्यामध्ये घातली आहे. ते गरम होण्यासाठी ठेवून दिलं आहे इडली पत्र पाणी. तर आपण आता इडलीचं पीठ तयार करून घेऊ. त्याच्यासाठी मी इथं बघा कढईत पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ आणि थोडं चिमूटभर खता सोडा घातलेला आहे, त्या जेणेकरून आपली इडली जी आहे ती छान फुगते, ती अशी चिकट होत नाही आहे, मऊ लुसलुशीत होते. त्यासाठी आपल्याला हे मिश्रण एकदा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे मीठ आणि सोड्याचं. तर आपल्याला पीठ याच पद्धतीने तयार करायचं आहे, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. तर इथं पीठ तयार झाले. तर आपण आता इडली पात्राच्या प्लेट्स ज्या आहेत त्याला असं तेल लावून घेऊ. व्हिडिओमध्ये खूप तुम्हाला असं पसारा दिसत असेल किचनवर, पण त्याच्याकडे लक्ष नका देऊ, तुम्ही फक्त इडलीकडेच लक्ष द्या. तर बघा, इथे मी पीठ जे आहे ते प्लेटमध्ये असं टाकून घेतलेलं आहे सर्व. आणि इडली पात्रामध्ये पीठ घालताना प्लेट्समध्ये आपल्याला थोडं थोडंच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे. जास्त घातलं तर ती इडली फुगत नाही आहे, त्याच्यामुळं आपल्याला थोडंसं पेस्ट ठेवायचं आहे त्याला फुगण्यासाठी. तर आता ही प्लेटमध्ये घातल्यानंतर मी आता हे भांड्यामध्ये घालून देते. तर इथे बघा, मी इडलीचीच प्लेट पहिली प्लेट भांड्यामध्ये ठेवली आहे आणि त्याच्यावर दुसरी ठेवली आहे. ती विरुद्ध बाजूला ठेवायची आहे, खालच्या इडलीवर वरचे होल आले पाहिजे. त्या पद्धतीने आपल्या सर्व प्लेट अशा उलटे सुलट आलटून पलटून ठेवायचे आहेत. तर आता आपण प्लेट ठेवून झाल्यानंतर लगेच ह्याला झाकण लावून देऊ आणि आज वीस मिनटासाठी आज आपण याची वाट बघू शिजण्याची. तर इथे वीस मिनटं झालेत बघा. तर आता आपण आपली इडली तयार झाली का नाही ते पाहू. चमच्याच्या किंवा चाकूच्या साहाय्याने आपल्याला इडली पाहिजे आहे, शिजली आहे का नाही ती बघा. इथं आपल्या चाकूला अजिबात चिकटलेली नाही आहे, तर याचा अर्थ आपली इडली तयार झाली आहे. याला जर चिटकली तर म्हणायचं इडली तयार झाली नाही, तर पाच मिनटं ठेवावं लागली असते आपल्याला. तर आपली चि इडली तयार झाली आहे. तर आपण आता हे बाहेर थंड होण्यासाठी प्लेट्स काढून ठेवून देऊ. इथं बघा, आपल्या पाच मिनिटांनी आपल्या प्लेट्स थंड झाल्यात. तर आपल्याला असे आपण हे इडल्या ज्या आहेत त्या सर्व आपल्याला काढून घ्यायच्या. आता तुम्ही चाकूच्या किंवा चमच्याच्या तुम्हाला ज्याच्या ह्यानं जमेल त्याच्या साह्याने तुम्ही ह्या इडल्या ज्या आहेत अशा पद्धतीने काढू शकता.
आणि थोडंसं क थंड होऊ द्यायचं, कारण की आपल्याला ते प्लेट्स आहे जेणेकरून गरम असतात ना, त्याच्यामुळे त्या पोळणार नाहीत याची काळजी घ्यायची. त्याच्यामुळं थोड्या वेळ आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तरी ते बघा मी दुसऱ्या प्लेटमधल्या पण इडल्या काढल्या आहेत, त्या पण अशा छान पटकन निघत आहेत आणि छान अशा तयार झालेल्या आहेत. तर आपण आता अशा पद्धतीने सर्व इडल्या ज्या आहेत आपल्या त्या सर्व काढून घेऊ एका डिशमध्ये. तर बघा इथं मी आपल्या इडल्या काढून तयार झाल्या आहेत. तर तुम्ही पण पाहू शकता किती छान अशी इडली फुगलेली आहे आणि पांढरी शुभ्र तर इतकी छान आलेली आहे. तर तुम्हाला इथं बघा मी एक इडली जी आहे ती अशी मधून अशी मोडून दाखवलेली आहे. तर ती पण किती छान अशी अशी प्रेस केली तर किती लुसलुशीत झालेली आहे ते तर तुम्ही बघू शकता. चला तर मग आपण आता ती खाण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊ. तर इथं बघा मी ताटामध्ये ओल्या नारळाची चटणी घेतलेली आहे त्या सो इडलीसोबत खाण्यासाठी, आणि सांबार पण बनवलेला आहे. तर आपण आता सांबार जे आहे ते इडलीवर असं टाकून घेऊ. वाटते की नाही बघता क्षणी खाऊ अशी इडली. तर तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान आणि चविष्ट लागते, सांबारसोबत अति छान लागते आणि खूप इझी रेसिपी आहे. अशाच लुसलुशीत इडल्या बनवण्यासाठी याला बाहेरचं काहीच लागत नाही, घरच्या आपल्या साहित्यामध्येच आपण बनवू शकतो. बाहेर खा बाहेरचं खूप चांगलं पण नसतं खायचं, घरीच बनवलेलं छान असतं. त्यासाठी तुम्ही पण ही व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ आले ना तुम्हाला लवकर पहिल्यांदा दिसतील. तर इथं बघा आता आपली इडली आणि सांबार खाण्यासाठी एकदम रेडी आहे. स्वस्त खा आणि मस्त रहा. धन्यवाद.